अंडा करी आणि हे 3 चिकन मसाला. तर मित्रांनो, जेवणाला सुरुवात केली. आता मसाले करायला पहिला मसाले करून घेऊया सर्व. आता मिक्स शक्यता आहे की हा कागल निढोरी रोड जो आहे तो चालू झाला आहे, अथवा दुसरा एक ऑप्शन आहे त्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हॉटेलमध्ये आहे, बाहेरचं वातावरण बघितलं, थोडं थोडं गाड्या आता निघत आहेत, पण रस्ता अद्याप बंदच आहे. शक्यतो याला पर्यायी मार्ग दिलेले आहे, तर त्याचा वापर करून तुम्ही येऊ शकता इकडे. आता जेवणाला वगैरे सुरुवात करायची आपल्याला आणि त्याच्यानंतर म्हणजे ग्राहक कधी येतात काय येतात ते. आज शनिवार आहे, पण जेवणाची थोडीशी आपण तयारी करून ठेवणार आहोत, बॅकअप प्लॅन, कारण आज आणि उद्या हे दोनच दिवस आपल्याला बिझनेस आहेत, मांसाहार करणारे 2 दिवस आहेत. त्याच्यानंतर पण चालेल, पण थोडी संख्या कमी येणार आहे, कारण श्रावण महिना चालू होतो आहे आणि श्रावण महिन्यामध्ये थोडासा मांसाहार कमी करतात. त्यामुळे आता सुरू करूया जेवणाला आणि बाकीच्या सर्व अपडेट्स तुम्हाला पुढे मिळत राहतील. कागल निढोरी रोड बाईक वगैरे येतात आसपासच्या, पण हा रस्ता आज पूर्णपणे सुनसान आहे, कारण रस्ता बंद आहे. नाही तर आज शनिवार रविवारी आदमापूरच्या दर्शनासाठी जाणाऱ्या बऱ्याचशा गाड्या इकडून जात असतात. अशा टू व्हीलरच फक्त आहेत त्या रस्त्यावरती, ते आपण तासाभराने एखादी, आणि आसपासचे आहेत ती नदी किनारा क्रॉस करून जात नाहीत. तर मित्रांनो, जेवणाला सुरुवात केली. आता मसाले करायला पहिला मसाले करून घेऊया सर्व. आता मिक्सर ग्राइंडरमध्ये काय करतोय आपण, सॉरी मिक्सरमध्ये काय करतोय, तर मसाल्यांची क्वांटिटी कमी असते पावसाळ्यामध्ये, त्याच्यामुळं मिक्सरमध्ये, आणि आता आपण जास्त मसाला असेल तर ग्राइंडरमध्ये ठेवतो. तर मित्रांनो, ही आहे चपाती, गोड चपाती. याच्यामध्ये साखर बारीक करून स्टफिंग केलेली आहे. थोडीशी गोड बनवले, जास्त नाही. मला ॲक्च्युली पाहिजे होता चहा आणि चपाती, थोडीशी भूक लागली होती म्हणून. तर आमच्या मिसेसने केलेली आहे ही गोड चपाती. तर चहासाठी दूध नाही आहे बोलते, मग ठीक आहे असू देत म्हणलं. आता ही आपण गोड चपाती हे असते घरामध्ये, म्हणजे शिवला आवडते, पण तो खातोय कसा, आपण जे शेंगदाणा वगैरे ते भाजलेलं त्याच्यामध्ये गुळाची ती खातोय तो. आज ही साखरेची बनवलं आहे, छान झाले खाणे, मी मस्त झाले, धन्यवाद. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे, आपण लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत. आता गाड्या मगाचपासून बऱ्याचशा गेलेल्या आहेत आदमापूरसाठी. शक्यता आहे की हा कागल निढोरी रोड जो आहे तो चालू झाला आहे, अथवा दुसरा एक ऑप्शन आहे त्याला जो कागलमधून पुढे आप्पाच्या वाडीला जो रोड गेला आहे, आप्पाच्या वाडीतून म्हाकवे करून म्हाकवेतून अनूर, अनूरमधून केनावडे फाटा आणि केनावडे फाटा टू आदमापूर असा हा रोड बहुतेक पकडला असावा. मला पूर्ण खात्री नाही, अपडेट नाही आहेत की हा रोड चालू आहे का नाही, कारण नदीकिनारा इथून भरपूर लांब आहे, जवळपास 18-20 किलोमीटर असेल. त्यामुळे तिकडची एवढी बातमी नाही मला, पण शक्यता आहे सकाळी बंद होता, पण आता चालू आहे की नाही माहिती नाही, कारण दिवसभर पाऊस नव्हता. उघडला पण असेल रोड, किंवा जो मी तुम्हाला सांगितलं आप्पाची वाडी म्हाकवे हा रोड शक्यतो ती लोकं घेत आहेत. आणि थोड्याफार गाड्या गेल्या, एक 15-20 गाड्या गेल्या असतील 6 वाजल्यापासून. हे आपल्याकडे आता चिकन 4 थाळ्या आलेल्या आहेत, अंडा करी आणि हे 3 चिकन मसाला. आज शनिवार होता आणि शनिवारी आपल्याला ग्राहक थोडंसं कमी होतं, अशा हिशोबानं आपण जेवणच केलं नव्हतं. थोडीशी क्वांटिटी वाढवली होती आणि थोडासा बॅकअप प्लॅन केला होता, तो कामी आला. कारण आज आणि उद्या 2 दिवस बिझनेसचे आहेत, नॉनव्हेज जे श्रावण पाळतात त्यांच्यासाठी सांगतोय मी. 2 दिवस फक्त आता हे आहेत आणि त्याच्यानंतर सोमवारपासून त्यांचं श्रावण चालू होणार, 1 महिना नॉनव्हेज खात नाहीत. त्याच्यामुळे गर्दी होऊ शकते असं वाटलं होतं, त्यामुळे आज थोडीशी आपण तयारी ठेवली होती. पहिले आपली पार्सल ऑर्डर गेली होती, 2 शाकाहारी 1 मांसाहारी, त्याच्यानंतर 4 ताटांची ऑर्डर आली, त्याच्यानंतर परत 4 ताटाची ऑर्डर आली आणि अशी कंटिन्यू ऑर्डर येत होत्या. त्याच्यामुळं थोडीशी गर्दी झाली. व्हिडिओ वगैरे थोडेसे केलेले नाहीत मी, थोडेफार सुरुवातीचे केले असतील कदाचित, एवढेच. बाकी इकडची जी कागल निढोरी रोडबद्दल जर अपडेट तुम्हाला द्यायचं झालं बाळूमामांच्या दर्शनासाठी येण्यासाठी, तर गाड्या येत आहेत, पण त्या नेमकून कुठल्या रूटने येत आहेत ते मला माहिती नाही. जर आता व्हिडिओ कोणी बघत असेल आणि आदमापूरला जाऊन आला असेल, गेला असेल, तिथे पोचला असेल, तर कोणत्या रूटने गाडी घेतली तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून उद्या जे आपले सबस्क्रायबर कोणी येणार असेल तर त्यांना ती सूचना कळावी आणि त्या पद्धतीनं ते आपली त्या रूटनं आपली गाडी घेतील. बाकी अपेक्षित होतं तसं ग्राहक झालं आज, आणि आम्हाला अपेक्षा आहे उद्या रविवारची, कारण आजच्यापेक्षा जास्त उद्या ग्राहक व्हायला पाहिजे. उद्या अमावस्या आहे, म्हणजे आज 3 वाजता चालू झाले शनिवारी आणि उद्या संध्याकाळपर्यंत काहीतरी अमावस्या आहे. त्याच्यामुळे उद्या बाहेरचं ग्राहक जर हा रूट चालू झाला तर, आणि बाकी आपलं लोकलचं पण ग्राहक, कारण उद्या शेवटचा दिवस, त्याच्यानंतर श्रावण सोमवारला सुरुवात होते, त्याच्यामुळे उद्या थोडेसं ग्राहक होतील अशी अपेक्षा आहे. बघू उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेल ते, म्हणजे परवाच्या व्लॉगमध्ये. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.